नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. वर्ष होतं एकोणीसशे शहाण्णवचं. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव झाला होता. नरसिंहरावांचं सरकार कोसळलेलं होतं. अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं सरकार स्थापन केलं, पण अवघ्या तेरा दिवसात वाजपेयी यांचं सरकार सुद्धा कोसळलं. अचानक राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणात सत्तेची समीकरणं बदलली आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री असलेल्या एच डी देवेगौडा यांच्या गळ्यात पंतप्रधान पदाची माळ पडली. कर्नाटकचे मुख्यमंत्री असलेल्या देवेगौडा यांनी एक जून एकोणीसशे शहाण्णव रोजी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि या देशाचा पंतप्रधान एक शेतकरी झाला अशी चर्चा देशभर सुरू झाली. कारण कर्नाटकच्या हसन जिल्ह्यातील हरदनहली या गावातील देवेगौडा यांच्या कुटुंबाचं उपजीविकेचं साधन होतं शेती आणि पशुपालन. त्यामुळं शेतकरी पंतप्रधान हे विशेषण देवेगौडा यांच्या नावापुढं चिटकवलं गेलं. याच देवेगौडा यांचे पुत्र आणि कर्नाटकमधील जनता दल सेक्युलर पक्षाचे अध्यक्ष कुमारस्वामी यांनी काल म्हणजेच रविवारी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. कुमारस्वामी यांनी मंत्रिपदाची शपथ घेण्यापूर्वीच केंद्रीय कृषी मंत्री होण्याची इच्छा स्पष्टपणे बोलून दाखवली. त्यामुळं कुमारस्वामी यांच्या खांद्यावर कृषी मंत्रिपदाची जबाबदारी येईल या चर्चेनं जोर धरलाय. आता कुमारस्वामी आहेत तरी कोण असा प्रश्न तुमच्यातील अनेकांच्या मनात आला असेल तर सांगतो. एकोणीसशे नव्याण्णव साली स्थापन झालेल्या जे डी एसला आजवर कर्नाटकमध्ये एक हाती सत्ता स्थापन करता आली नाही. कधी काँग्रेस तर कधी भाजपसोबत जुळवून घेत जे डी एसनं सत्ता स्थापन केली. कर्नाटकमध्ये दोन वेळा मुख्यमंत्री म्हणून कुमारस्वामींना काम पाहिलंय, पण त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ मात्र काही महिन्यांचा राहिला. दोन हजार सहा साली भाजपसोबत वीस महिने तर दोन हजार अठरामध्ये काँग्रेससोबत चौदा महिने कुमारस्वामी मुख्यमंत्री पदावर राहिले. आजवर त्यांना कृषीमंत्री पदाचा कसलाही अनुभव नाहीये. पण दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये भाजप आणि जे डी एसची धुळधाण उडवत काँग्रेसनं कर्नाटकमध्ये सरकार स्थापन केलं. विधानसभा निवडणुकांमध्ये शेती प्रश्न कळीचे बनले होते, त्याचा फटकाही जे डी एस आणि भाजपला बसला होता. त्यामुळं लोकसभा निवडणुकांच्या प्रचारात कुमारस्वामी त्यांच्या भाषणात सतत शेतकरी आणि गरीब यांच्या कल्याणासाठी निवडणूक लढवत असल्याचं सांगत होते. कर्नाटकमधील मंड्या, हसन आणि म्हैसूर या भागात शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. म्हणजेच इथलं गणित हे शेतीवरती अवलंबून आहे. हाच भाग म्हणजे जे डी एसचा बालेकिल्ला आहे. याच भागातील मंड्या मतदारसंघातून कुमारस्वामी यांनी लोकसभेची यंदाची निवडणूक लढवली आणि दोन लाख चौऱ्याऐंशी हजार सहाशे वीस मतांनी जिंकली सुद्धा. त्यामुळे आता कावेरी खोऱ्यातील या भागावरती त्यांचं विशेष लक्ष आहे. दुसरीकडे कावेरी नदीच्या पाण्यावरून कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये जोराचा वाद आहे. कावेरीचा वाद मिटवू असंही आश्वासन जे डी एसनं वारंवार दिलं होतं. त्यामुळं कृषी मंत्रिपदाची माळ गळ्यात पडली तर कर्नाटकमध्ये उभा आडवा विस्तार जे डी एसचा करता येईल असं कुमारस्वामी यांचं राजकीय गणित आहे. आणि त्यातूनच शपथविधी कार्यक्रमाच्या आधीच कुमारस्वामी यांनी केंद्रीय कृषी मंत्रिपदाची मनीषा जाहीर करून टाकली. पण हे झालं कुमारस्वामी यांचं राजकीय फायद्याचं गणित.
वास्तविक संपूर्ण देशातील शेतकऱ्यांचा विचार केला तर अडचणीचं मोहळच दिसतंय. शेतकऱ्यांचं उत्पन्न घटलेलं आहे. निसर्गाच्या लहरीपणासोबतच सरकारच्या धोरण लकव्यानं शेतकरी जेरीस आलेला आहे. त्यामुळं शेतमालाच्या आयात निर्यात धोरणाच्या बाबतीत शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये, शेतकरी केंद्रित निर्णय व्हावेत, यासाठी वाणिज्य मंत्रालय आणि पंतप्रधान कार्यालय यांच्याशी समन्वय साधण्याचं आवाहन नवीन कृषी मंत्र्यांसमोर असणार आहे. कृषी संशोधनाची चाकं रुतून बसलेली आहेत. अधिक उत्पादन देणाऱ्या वाणांची निर्मिती करणं हाही कळीचा मुद्दा आहे. जागतिक पातळीवर जीएमचा डंका वाजत असतानाही देशात मात्र जीएम वाणांवर बंदी आहे. त्यामुळं नव्या कृषी मंत्र्यांसमोर कृषी संशोधनाच्या चाकाला गती देण्याची एक जबाबदारी सुद्धा असणार आहे. त्यासाठी नवीन आधुनिक तंत्रज्ञानाची कास सुद्धा धरावी लागणार आहे. दुसरीकडे कृषी क्षेत्रातील पायाभूत सुविधांच्या अभावानं समस्या निर्माण झालेली आहे. शेतमालाच्या मूल्यसाखळीचाही प्रश्नच आहे. त्यामुळं कुमारस्वामी यांच्या गळ्यात कृषी मंत्रीपदाची माळ पडलीच तर त्यांना राजकीय नफ्यातोट्यासोबतच कृषी क्षेत्राच्या अल्प आणि दीर्घकालीन नफ्यातोट्याचं गणित सुद्धा आखावं लागेल. ही सगळी गणितं कुमारस्वामी यांनी यशस्वी पद्धतीनं राबवून दाखवलीत तर त्यांच्या नावासमोर त्यांच्या वडिलांच्या नावाप्रमाणेच शेतकऱ्यांचा कृषीमंत्री असं बिरुद चिटकवलं जाईल. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. कांद्याला कमी दर मिळाल्यानं शासनानं कांद्याला अनुदान दिलंय, मात्र त्याचा फायदा घेऊन बोगस कांदा अनुदान लाटण्याच्या उद्देशानं संगनमतानं शासनाची एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चोवीस लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी जिल्हा विशेष लेखापरीक्षक सहकारी संस्था राजेंद्र निकम यांच्या फिर्यादीवरून अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव दिलीप डेबरे यांच्यासह सोळा जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संभाजी ब्रिगेडचे नेते टिळक भोस यांनी याबाबत तक्रार केल्यानंतर चौकशी करण्यात आली होती. कांद्याला दर नसल्यानं शेतकऱ्यांना कांदा अनुदान द्यावं अशी मागणी झाली होती. त्यानुसार राज्य शासनानं फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत विकलेल्या कांद्याला प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपयांचं अनुदान जाहीर केलं होतं. त्या अनुषंगानं सचिव दिलीप डेबरे यांनी तेराशे चौसष्ट लाभार्थ्यांसाठी चार कोटी बत्तीस लाख सत्तेचाळीस हजार चारशे सत्तावीस रुपयांचं कांदा अनुदान मिळण्यासाठी शासनाकडे मागणी प्रस्ताव सादर केला होता. याबाबत सचिव दिलीप डेबरे यांनी तब्बल तीन कोटी रुपयांचं बोगस कांदा अनुदान प्रस्ताव सादर केल्याची तक्रार टिळक भोस यांनी केली आहे. या तक्रारीनुसार दप्तर तपासणी झाली असता अनेक गोष्टींमध्ये तफावत आढळून आली आहे. एकूण तीनशे दोन लाभार्थ्यांच्या प्रस्तावासोबतच्या सातबाऱ्यावर ऑनलाईन कांदा नोंदी आढळून आल्या नाहीत. त्याचबरोबर समितीतून बोगस पावत्या बनवण्यात आल्याचंही चौकशीत आढळून आलंय. त्यामुळं सोळा जणांवर संगनमताने शासनाची दिशाभूल करून एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चोवीस रुपयांच्या निधीचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी फसवणुकीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. नागपूर आणि वर्धा शहरासह महावितरणच्या नागपूर परिमंडळात गेल्या आर्थिक वर्षात सर्व वर्गवारी चौऱ्याऐंशी हजार सहाशे बहात्तर नवीन लघुदाब वीज जोडण्या देण्यात आल्या. यापैकी तब्बल पासष्ट हजार सत्तावीस घरगुती, दहा हजार पाचशे सात वाणिज्यिक, तेराशे एकोणपन्नास औद्योगिक आणि पाच हजार पाचशे एक्कावन्न कृषी जोडण्यांचा समावेश आहे.
याशिवाय परिमंडळात तब्बल बेचाळीस ई वाहन चार्जिंग स्टेशनला वीज जोडण्या देण्यात आलेल्या आहेत. ग्राहक सेवा अधिक गतिमान करण्यासाठी नवीन वीज जोडणीची तत्काळ सेवा उपलब्ध करून देण्यासाठी महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी नवीन वीज जोडण्यांचा वेग वाढवण्यावर भर दिला आहे. नागपूरचे परिक्षेत्राचे प्रादेशिक संचालक सुहास रंगारी यांच्या मार्गदर्शनात आणि मुख्य अभियंता दिलीप दोडके यांच्या नेतृत्वात नागपूर परिमंडळात is of living या संकल्पनेनुसार वीज ग्राहकांना तातडीने सेवा दिल्या जात आहेत. आता पुढची बातमी पाहूया. कृषी विभागाच्या धडक मोहिमेमध्ये शनिवारी म्हणजेच आठ जून रोजी डमी ग्राहक बनून जादा मागणी असणाऱ्या कपाशीच्या बियाण्यांच्या चढ्या भावानं विक्री करताना पाच दुकानदार आढळून आल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. कृषी विभागाचे भरारी पथकाने राज्य आणि जिल्हा परिषद शनिवारी सिल्लोड तालुक्यामध्ये जादा दरानं कपाशीचे बियाणे विक्री करणाऱ्यांना तसेच जास्त मागणी असणाऱ्या वाणांची उपलब्ध असूनही शेतकऱ्यांना विक्री न करणाऱ्या कृषी सेवा केंद्राविरुद्ध धडक मोहीम राबवली. या मोहिमेत औरंगाबाद म्हणजेच आत्ताचं संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड येथील कांचन ॲग्रो एजन्सीमध्ये कबड्डी वाणांचे चारशे पंच्याहत्तर ग्रॅमचे एक पाकिट आठशे चौसष्ट रुपये मूळ किंमत असताना विक्रेत्यानं बाराशे रुपयांना फोनपेद्वारे विकले असल्याचं आढळलं आहे. शिवना येथील माऊली कृषी सेवा केंद्रामध्ये राशी कंपनीचं सहाशे एकोणसाठ हे वाण विक्रेत्यानं अकराशे रुपयांना फोनपेद्वारे विकलं, त्याची मूळ किंमत आठशे चौसष्ट रुपये होती. बळीराजा ॲग्रो एजन्सी शिवना विक्रेत्यानं टिएरा कंपनीचे ब्रह्मा वाण एक हजार रुपयांना फोनपेद्वारे विकले, त्याची मूळ किंमत आठशे चौसष्ट रुपये इतकी आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. खानदेशात मृग नक्षत्रात अनेक शेतकऱ्यांनी पेरणीचा मुहूर्त काढलेला आहे. काही भागात पेरणी योग्य किंवा चांगला पाऊस झाल्यानं पेरणी सुरू झाली आहे. जळगाव जिल्ह्यात पारोळा, भडगाव, अमळनेर, धरणगाव, भुसावळ, जामनेर आदी भागात अनेक शेतकऱ्यांनी मूग, उडीद, तूर आदी पिकांची पेरणी उरकली आहे. सोयाबीन पेरणी मात्र शेतकऱ्यांनी टाळली आहे. काही भागात पंधरा ते वीस मिलीमीटर किंवा यापेक्षा अधिक पाऊस झाला आहे, त्यामुळं शेतकऱ्यांनी कमी जोखमीच्या पिकांची पेरणी सुरू केली आहे. पेरणीला गती आलेली नाहीये, पण मोठ्या बागायतदार शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे. सोयाबीनची पेरणी चाळीस मिलीमीटर किंवा यापेक्षा अधिक पाऊस झाल्यानंतर करण्याचा निर्णय अनेक शेतकऱ्यांनी घेतला आहे, कारण बियाणे महाग आहे. तीनशे किलो बियाणे चार ते चार हजार दोनशे रुपयांना मिळतंय. दर्जेदार बियाण्यांचा तुटवडा आहे. काही शेतकऱ्यांनी सोयाबीन बियाण्याची खरेदी केली आहे, तर अनेकांनी आपल्या घरातील बियाणं वापरण्याचं नियोजन केलं आहे. त्यावर बीज प्रक्रिया केली असून त्याची उगवण शक्ती किती याचीही चाचणी शेतकऱ्यांनी घेतली आहे. सोयाबीन बियाणं महागल्यानं शेतकऱ्यांनी सोयाबीनची कोरडवाहू क्षेत्रातील धूळ पेरणी किंवा कमी पावसातील पेरणी टाळली आहे. कोरडवाहू क्षेत्रातील कापूस लागवडही सुरू झालेली नाही आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या बातम्या. देशाचे नवीन कृषी मंत्री कोण होतील, तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर लगेचच व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.